मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
एफडीए कार्यालयात फार्मसी दिन साजरा. समर्थ क्रांती फाउंडेशनचा पुढाकार. सातपूर उद्योग भवन इमारतीतील अन्न व औषधी प्रशासन कार्यालयात नुकताच फार्मसी दिन साजरा करण्यात आला. यावेळी सह आयुक्त मिलिंद पाटील यांच्या हस्ते सर्व फार्मासिस्टला एप्रॉन वाटप करण्यात आले.
आणि ॲप्रॉन घालून घ्या.
दरवर्षी 25 सप्टेंबर हा दिवस सर्वत्र फार्मसी दिन म्हणून साजरा केला जातो. समर्थ क्रांती फाउंडेशनच्या पुढाकाराने नाशिक येथील अन्न व औषधी प्रशासन कार्यालयात नुकताच हा फार्मसी दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी फार्मासिस्टची प्रार्थना घेण्यात आली. समर्थ क्रांती फाउंडेशनने सर्व फार्मासिस्टसाठी आणलेले एप्रॉन सह आयुक्त मिलिंद पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
आणि ॲप्रॉन घालून घ्या.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय खांडगीर यांनी मिलिंद पाटील यांचा सत्कार करत कार्यालयात मिठाई वाटप केली. दरम्यान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय खांडगीर यांनी फार्मासिस्टची व्यथा मिलिंद पाटील यांच्याकडे मांडली.
आपण जे कॉम्पिटिशन फेस करतोय ती काउंटर करायचं तुमच्या What can be?
थोडा आमच्यावर अन्याय होतोय.
सध्याच्या काळामध्ये फार्मासिस्टची जागा बोगस डॉक्टरांनी घेतली असल्याचे खांडगीर यांनी सांगितले.
त्यांना हेच सांगू इच्छितो, जे फार्मसिस्ट करू शकतील ते नॉन फार्मासिस्ट व्यक्ती कधीच करू शकणार नाही आणि ह्या ठिकाणी चुकीचे औषध गेल्यानंतर पूर्ण जबाबदार ती व्यक्ती राहील. असं चुकीचं काम करू नये आणि फार्मासिस्ट डेच्या निमित्ताने मी माझ्या वतीने, समर्थ क्रांती फाउंडेशनच्या वतीने सर्व तमाम फार्मासिस्ट लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नॉन रजिस्टर प्रॅक्टिशनर डॉक्टर आपल्या दवाखान्यामध्ये औषध ठेवत असून रुग्णांना विकताना आढळून येत आहे. त्यामुळे बोगस डॉक्टरांना औषधे पुरविणाऱ्या होलसेलवर कारवाई करण्यात येऊन त्यांचे परवाने रद्द करावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी समर्थ फाउंडेशनच्या सुनीता माळोदे, विजय गायके, क्रांती कोठावदे, शिवाजी कडभाने, तुषार बोरसे, संजय गिरासे, कासिफ शेख, ललित पाटकर, निखिल शिरोडे, संतोष जाधव, शेखर वाडेकर, महेश सोनवणे आदी उपस्थित होते. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.